श्री सनी यादव, खालापूर तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अजित देशमुख, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत साजगाव. सौ देवयानी देशमुख, सामाजिक कार्यकर्त्या. श्रीवर्धन येथे राज्यस्तरीय निमंत्रित कराटे स्पर्धेचे आयोजन. श्रीवर्धन शहरात चॅम्पियन्स कराटे क्लब श्रीवर्धन यांच्या विद्यमाने शिवछत्रपती चषक दोन हजार पंचवीस राज्यस्तरीय निमंत्रित कराटे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत रायगडसह सुमारे आठ जिल्ह्यांमधून दीडशे कराटेपटूंनी सहभाग नोंदवला. राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धकांसाठी खेळाडूंना तयारीची संधी मिळावी या उद्देशाने ही स्पर्धा घेण्यात आली होती. प्रत्येक वयोगटातील उत्कृष्ट खेळाडूंना रोख बक्षिसे आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात आले. रायगड जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणाऱ्या श्रीवर्धन संघाने उत्कृष्ट कामगिरी करत सर्वोत्कृष्ट संघाचा मान पटकावला. सिहान मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य प्रशिक्षक अविनाश मोरे, प्रसाद विचारे, रितेश मुरकर, अनिकेत साखरे यांच्या नियोजनामुळे स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली. आनंद जोशी, sanwadmarathilive, श्रीवर्धन.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.